आझाद नगरमध्ये एमआयएम महिला जिल्हाध्यक्ष संपर्क कार्यालयाचे maji amdar farukh shah यांच्या हस्ते उद्घाटन. धुळे शहरातील आझादनगर परिसरात एमआयएम पक्षाचे महिला जिल्हाध्यक्ष संपर्क कार्यालय उघडण्यात आले. या कार्यालयाचे उद्घाटन धुळे शहराचे maji amdar farukh shah यांच्या हस्ते करण्यात आले. या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन एमआयएम पक्षाच्या धुळे महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर दीपश्री नाईक यांच्यासाठी करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांसह एमआयएम पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान पक्षाच्या धोरणांबाबत माहिती देण्यात आली व महिलांच्या समस्यांवर काम करण्यासाठी पक्ष कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार करण्यात आला. या कार्यालयामुळे परिसरातील महिलांचे प्रश्न सोडवण्यात अधिक गती येईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन उत्साहात पार पडले असून परिसरातील नागरिकांनी याला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज आमचे माननीय माजी आमदार डॉक्टर फारुक शाह साहेब यांच्या आदेशानुसार आज आझादनगर परिसरामध्ये महिला जिल्हा अध्यक्ष संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. या कार्यालयाच्या मार्फत ज्या काही महिलांचे समस्या असतील, ज्या काही प्रश्न असतील, ते आम्ही सोडवण्याचा तंतोतंत प्रयत्न करू आणि यांना आम्हाला त्यांच्यासोबत मार्गदर्शन जे मिळणार आहे ते फारुक शाह साहेबांचंच मार्गदर्शन आम्हाला कायम लाभलेलं आहे आणि याच्याही पुढे मिळाले मिळणार आहे. आपण बघितलं असेल, मागच्या पंचवार्षिकमध्ये आमदार साहेबांनी महिलांसाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. विकास कामा कामाचा खूप धडाका लावलेला होता. आता नवनिर्वाचित आमदार काय करतील आम्हाला अजून प्रश्नचिन्ह आहे, पण आम्ही आमच्या पक्षाच्या सं माध्यमातून जेही महिलांचे प्रश्न असतील, जनतेचे प्रश्न असतील, ते सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आज या कार्यक्रम प्रसंगी आमचे मार्गदर्शक maji amdar farukh shah साहेब आणि पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित आहेत.